लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भिलदरी रस्त्याची दयनीय अवस्था, जागोजागी खड्डेच खड्डे. खड्डे पडलेल्या रस्त्याने वाहनधारकांना सहन करावा लागतो त्रास. बातमी कन्नड. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुका येथील भिलदरी ते पिशोर हा सहा किलोमीटर रस्ता खूप खराब झाल्याने शाळेच्या मुलांना जाण्या येण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पिशोर गावातील नागरिक व भिलदरी गावातील नागरिक या रोडने जाणे येणे करतात. पिशोरहून छत्रपती संभाजीनगर मार्गे जाण्यासाठी या रस्त्याचा उपयोग केला जातो. भिलदरी येथील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी पिशोरला जावे लागते. त्यामुळे जागोजागी खड्डे पडलेल्या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. गावकऱ्यांच्या वतीने पंतप्रधान ग्रामसडक योजना कार्यालयास निवेदन देण्यात आले आहे. हा रस्ता व्यवस्थित होण्यासाठी नेते मंडळी लक्ष देत नाही. त्यात अधूनमधून पडणाऱ्या पावसाने तर रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावी, नाहीतर संपूर्ण भिलदरी गाव येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. यावेळी सरपंच शोभाबाई कोतवाल, उपसरपंच विजय वैष्णव, दिलीप महेर, प्रभू महेर, भगवान राजपूत, आनंद बोर्डे, नारायण कायटे, रसूल शहा, जुमा शहा, नेहरू राजपूत आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
तर मी विजय वैष्णव, भिलदरी उपसरपंच. आज आपण भिलदरी पिशोर रोडवर आलेलो आहोत. पाहू शकता आपण भिलदरी पिशोर सहा सात किलोमीटर अंतर जे आहे. आम्हाला रोज दळणवळणसाठी शाळेच्या मुलांना अ, पिशोरसाठी जाण्यासाठी किती रस्त्याचा हाल आहे पाहू शकता. किती गड्डे, किती पाणी तुंबलेलं आहे. आम्ही सतत अ, दोन ते तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. आम्ही प्रत्येक ऑफिसला जे डॉक्युमेंट्स दिलेले आहे, उपोषणच्या अ, दोनशे लोकांचे सह्या पण करून दिलेले आहे आणि अ, भागवत कराड साहेब यांचं पत्र पण जोडलेलं आहे. हे पत्र जोडून सुद्धा हे काम मार्गी लागलेलं नाही आहे. पूर्ण पेपरला वगैरे दिलेले आहे आणि एवढं पाठलाग करून सुद्धा आता रस्ता होत नाही. त्यासाठी आमचा आता लास्ट पर्याय आहे. आम्ही आता जे पंचायत समिती, झेडपी, आमदारकीचे जे इलेक्शन आहे त्यावेळेस आम्ही म- मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, असं आमचं पूर्ण ग- युवा मंडळ आणि गावातल्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. यावेळेस हे रस्ता नाही मार्गी लागला तर आम्ही अ, गावात कोणत्याही नेत्याला येऊ देणार नाही आणि मतदान करणार नाही, असा ठोस निर्णय आम्ही घेतलेला आहे. आज आपण गावकरी इथे थांबलेले आहे, विद्यार्थी थांबलेले आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, हे रस्ता किती किलोमीटर खराब आहे? पाच किलोमीटर रस्ता, पाच सहा किलोमीटर रस्ता खराब आहे. शाळेचे मुलं, विद्यार्थी याच रस्त्याने जाता का? किती हाल होता आणि म्हातारे कुतारे यांचे जाण्या येण्यामध्ये कंबडेचे क- कंबरचे आजार झा- चा- चालू झालेले आहे ना? दादा, तुमचे ट्रॅक्टर वगैरे या रस्त्याने जाताना रस्ता किती खराब आहे?
हे रस्ता झाले पाहिजे की नाही? आपण सतत तीन चार वर्षापासून पाठपुरावा करत आहे, पण शासन व नेते मंडळी याच्याकडे लक्ष दे देत नाही. यावेळेस कधी रस्ता झाला नाही तर आम्ही गाववाले सगळे मिळून गावात अ, बहिष्कार टाकणार आहे. हे तुमचं आणि सगळ्यांचं म्हणणं आहे. आता कोणी नेते मंडळी आहे की हे सगळ्याला हे कानावर टाकणं गरजेचं आहे, कारण की आपण सगळे प्रयत्न करून पाहिले, पेपरनं बातम्या दिल्या, ठराव दिले, ऑफिसला पाठपुरावा केले, तरी कोणी नेते मंडळी याच्याकडे लक्ष देत नाही. तरी आम्हाला आता ये- येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर रस्ते मार्गी नाही लागलं तर आम्ही गावात एकही ने- मतदान होऊ देणार नाही, असा ठोस निर्णय आमच्या ग्रामपंचायतने, युवा मंडळीने, गावकरीने घेतलेला आहे. शाळेच्या मुलांचे खूप हाल होत आहे, आमचे खूप हाल होत आहे. आम्ही हे पाहून आता आम्ही प- पक्का निर्णय घेतलेला आहे. ओके, धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.